संभाजी थोरवे उखरुकरांचा शंभू पाहला, शंभूसोबत मथुर पाहला. आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. महेंद्र शेडेच्या वाढदिवसानिमित्तानं पिंट्या ग्रुप कलम यांना जोड झाले. देवा ग्रुप ढेकू आया अंबिका माता प्रसन्न सरपंच सुनील शेठ मसने आंबोट.
गाड्या सुटल्या.
गणितरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. उजवीला बघिरा पब्लिकने पळतोय, त्याच्यासोबत मन्याभाई पळतोय. इकडे बघा सावलेकरांचा मोरा पळतोय, त्याच्यासोबत वजीर पळतोय. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? शेवटच्या शाळा कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघिरा आणि मन्याची गाडी.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली पब्लिकनं. पहिल्यांदा बघिरा पाहिला, त्याच्यासोबत मन्याबाई पाहिला. चायना ग्रुप मानिवरी दीपक शेठ गवले, एकगुरा ग्रुप बिरदोल आणि चेरोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली बिंदोरचे गोलाचे मानकरी. आणि बघा आमच्याकडे दोनच नाव बिंदोरलेत, जे हनुमान प्रसन्न दत्तराजरामध्ये कशले फक्त बैलजुरी सर उजवी, 2 बादले आणि 11,000 लवकर कमीत. यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार पार्थ नितीन शेठ धुले चोरावले साईड उजवी, 2 बादले आणि 12,000 लवकर कमीत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
हनुमान पिंगले गोडील यांची गाडी पायथ्या चालल्या व शाहीर आणि गोट्या पळण्याकरता सज्ज आहे.
निघाला इकडे ममदापूरकरांचा रुद्रा निघाला पळण्यासाठी, त्याच्यासोबत भडवळकरांचा.